बातमी गोंदियातून. गोंदियात मुसळधार पाऊस बरसलाय. पावसामुळे गोंदिया शहरातील रिंग रोड आणि कुडवा परिसरात पाणीच पाणी झालंय. अनेक घरात पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. गोंदिया जिल्ह्यात काल दुपारपासूनच, सोमवार दुपारपासूनच पावसाची जोरदार हजेरी आणि रात्री सुद्धा मुसळधार पावसानं दाणादाण उडवली आहे. गोंदिया अनेक भागांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. यातच गोंदिया शहरातील रिंग रोड आणि कुडवा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने परिसरातील घरांमध्ये पाणी शिरलंय. यामुळे नागरिकांची रात्रीपासूनच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालंय. अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सव या गणेश मंडळाच्या मूर्तींचही मूर्ती मंडळातही पाणी गेल्याचं पाहायला मिळतंय. तर अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये.